निंबळक तालुका फलटण येथील कुंभारवाड्यात गणपती बनवण्याला वेग. गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांची गर्दी वाढू लागली. निंबळक तालुका फलटण येथील कुंभारवाड्यात आगामी काळातल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती गणपती मूर्ती बनवण्याच्या कामाला आता वेग आला आहे. गेल्या अनेक वर्षांची परंपरा जपत कुंभारवाड्यात आकर्षक गणपतींना आता रंगकाम करण्यास गती आली आहे. निंबळक येथील कुंभारवाड्यातून फलटण तालुक्यासह माळशिरस, बारामती, इंदापूर, माण आदी तालुक्यांमध्ये येथील गणेश मूर्ती गणेश भक्त मोठ्या भक्तिभावात घेऊन जात असतात. यापूर्वी अगोदर शाडू मातीमध्ये बनवणारी गणेशाची मूर्ती आता प्लास्टर ऑफ पॅरिसच्या माध्यमातून लहान गणेश मूर्तीपासून पाच ते सहा फुटापर्यंतच्या गणेश मूर्ती बनवण्याचे काम कुंभार बांधवांच्या मधून होत आहे. दिवसेंदिवस निंबळक ये- तालुका फलटण येथील कुंभारवाड्यातील गणेश मूर्तींची मागणी मोठ्या संख्येने वाढत चालली आहे. आकर्षक रंगकाम, त्याचबरोबर वेगवेगळ्या रंगात गणेशांच्या गण गणपतीच्या मूर्तींची निर्मिती करण्यात येत आहे. निंबळक गावातील मुख्य चौकातच दहा कुटुंबांच्या माध्यमातून गणपतीच्या मूर्ती बनवण्यात येत असतात. सध्या या ठिकाणी वेगवेगळ्या गावांमधून वेगवेगळ्या मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची पावले आता निंबळक तालुका फलटण येथील कुंभारवाड्यात पडू लागले आहेत. बुकिंग सुरू झाले असून बुकिंगलाही जोरात प्रतिसाद मिळत असल्याचे कुंभार बांधवांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे.